नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला माहिती आहे पाचवड येथे मित्रांनो मैदान संपन्न झालं. ह्या मैदान मित्रांनो ह्या मैदानामध्ये तसेच बरेच चांगले नंदी होते. तर आज मित्रांनो पाचवड येथे मैदानामध्ये एक नंबरचं मानकरी ठरला ते म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका तेजाभाई विठ्ठल नानांचा आणि अजय शेठ यांचा, तुम्हाला माहिती आहेच तेजाभाई. आणि मित्रांनो आज त्याच्याबरोबर होता चित्तर. चित्तर पण मित्रांनो टॉपमध्येच पाहिला आणि त्याने पण मित्रांनो आपल्या तेजाला साथ दिली चांगलीच. आणि आज नक्कीच असं वाटलेलं की नक्कीच तेज आज काहीतरी करून दाखवेल आणि मात्र तेजाने मित्रांनो करून दाखवलं. गटाला पण चांगलं स्पीड लागलेलं तेजाला आणि सेमीला पण मात्र मित्रांनो गाडी या सेमी क्रमांक एकमध्ये होते आणि तास क्रमांक एकवरती झाली होती तेजेची आणि कडनी होती गाडी, तरी मित्रांनो टॉपचं स्पीड आज तेजेला बघायला भेटलेलं. आज नक्कीच असं वाटलेलं की शंभर टक्केच आज ही गाडी काहीतरी करून दाखवेल आणि त्यांनी करून दाखवलं आज मित्रांनो तेजेनी. आणि आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला ती म्हणजे तेजा बाह्यान चित्तर ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरली. जोरदार कमबॅक केले आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठलांच्या तेजेनी. कारण की तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ मित्रांनो पंधरा वीस दिवस झालं कुठल्याच मैदानामध्ये आपल्याला दिसला नव्हता तेजेभाई, आज आपल्याला मैदानामध्ये दिसला आणि मात्र आज जोरदार तेजाने कमबॅक केले. दोन्ही पण गाडी मित्रांनो टॉपच्याच होत्या, तुम्हाला माहिती आहेच आपल्या तेजाची पण. आणि आज मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच आपल्या विठ्ठलाच्या अजय शेट यांची टॉपची खरेदी एक झाली बारा लाखाची, तुम्हाला माहिती आहेच ती म्हणजे चिक्या. पण चांगला मित्रांनो का पाहायला गटाला पण चांगलं स्पीड लागलेलं, पण सेमीला मित्रांनो दोन नंबरमध्ये उतरली गाडी आपल्या चिक्याची आणि त्याच्याबरोबर होता तो म्हणजेच मित्रांनो नवीनच खरेदी विठ्ठलाची, तुम्हाला माहिती आहेच भोंगाडॉन ही घरचीच गाडी मित्रांनो आपल्याला पैतीने दिसली. पण आज पहिल्यांदाच आपल्या मित्रांनो चिक्याचं ते एक पहिलंच मैदान होतं म्हणजे विठ्ठलाकडं आल्यापासून ते मित्रांनो टॉपमध्येच आज पण चांगला गट काढलेला आणि आज सेमीला पण मित्रांनो आज क्वार्टर फायनलला उतरलेला, तुम्हाला माहिती आहेच. आणि दोन नंबरला उतरला चिक्या आणि भोंगाडॉन. पण काही नाही मित्रांनो आज पहिल्याच मैदानामध्ये आज गट पास केला, तुम्हाला माहिती आहेच टॉपमध्येच चिक्याने. पुढच्या मैदान पण नक्कीच चिक्या काहीतरी करून दाखवेल. पण आज तेजने मात्र गुलाल घेतला, तुम्हाला माहिती आहेच. तेज भाई मित्रांनो टॉपमध्येच पोहत, तुम्हाला माहिती आहे काही स्पीड आहे. आणि आजच्या मैदानामध्ये पाचवड मैदानामध्ये आज एक नंबरचा मानकरी ठरला तो म्हणजेच मित्रांनो तेजभाई विठ्ठलांचा आणि अजय शेट्यांचा तेजभाई, तुम्हाला माहिती जाते विठ्ठलाच्या तेजाने आज करून सिद्ध करून दाखवले की मी आम्ही काय चीज आहे. जवळजवळ पंधरा वीस दिवस मैदानामध्ये नव्हतं, तुम्हाला माहिती आहेच ते मित्रांनो तेजा. आणि आज मैदानामध्ये दाखल झाला आणि आज मात्र टॉपचंच स्पीड मात्र आपल्याला बघायला भेटलं तेजात. गड्याने पण मित्रांनो इतकी चांगलीच गाडी पाहिली, कारण की सेमीला पण कडेनेच लागलेली गाडी आणि सेमीला तेज आणि चित्र होती. मला वाटतं तेज आहे ना पब्लिकने होता, चित्र आत नव्हता. तरी मित्रांनो तेज आणि टॉपचं स्पीड पब्लिकने पण दाखवलं आणि काही चीज आहे ती दाखवलाच. आणि स्वतः विठ्ठलांना होती टॉपचं ड्रायव्हिंग, तुम्हाला माहिती आहे विठ्ठलाचं काही विषयच नाही. त्यामुळे मित्रांनो आजच्या मैदानामध्ये खरंच आज खूप खूप मित्रांनो शुभेच्छा देतो आपल्या तेजाबाई आणि चित्तरला. दोन्ही पण मित्रांनो नंदी टॉपमध्ये पाहिली आणि ड्रायव्हर म्हणजेच आपले विठ्ठल नाना बोतकर, तुम्हाला माहिती आहेच, विठ्ठलाला पण खूप खूप शुभेच्छा. आज मात्र गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरली आणि मित्रांनो फायनलला टॉपचं स्पीड होतं आणि गाडी पण मित्रांनो टॉपमध्ये पाहिलेली आणि गाडीला मित्रांनो इतकं स्पीड लागलेलं गटवाला पण सेमीला पण मित्रांनो. आणि सेमीला मित्रांनो दोघात काटाकी लढत झाली, तुम्हाला माहिती आहेच, पण लढतीमध्ये निकाल घेतला ती म्हणजे तेजाबाईनी आणि चित्तरनी. आणि मात्र आजच्या मैदानामध्ये फायनलला टॉपचं स्पीड आज बघायला भेटलं आणि फायनलला मित्रांनो आज तेजाबाईंनी करून दाखवले की काय चीज आहे मी. आणि आज तेजा आणि मित्र चित्तर आजच्या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरले, विजेते ठरले. आणि आज खरंच खूप आनंद होतोय की आज तेजाबाईंनी आज एक नंबर केला आणि विठ्ठलाला पण खूप आनंद होत असेल की आज बरेच दिवसांनी तुम्हाला माहिती आहेच आपल्या तेजा मित्रांनो मैदानामध्ये दिसत नव्हता आणि आज पाचवड मैदानामध्ये आज तेजा मित्रांनो दाखल झाला आणि तेजाने पण सिद्ध करून दाखवलं की काय चीज आहे. खूप दिवस झालं मैदानामध्ये नव्हता, पण आज मात्र इतक्या दिवस मैदान नव्हता, मैदानामध्ये आला नव्हता तेजा, पण आज त्यांनी करून दाखवलं सिद्ध की काय चीज आहे म्हणून ती आज मैदानामध्ये आला आणि टॉपचं स्पीड घेऊन आला तेजाबाई. आणि आज मात्र एक नंबरचा मानकरी मित्रांनो ठरला तेजाबाई आणि चित्तर. खूप खूप मित्रांनो शुभेच्छा आहे दोन्ही पण नंदींना आणि आज मात्र नक्कीच जोरदार कमबॅक केला दोन्ही पण नंदींनी. आज खरंच खूप खूप भारी वाटते मित्रांनो, आज तेजाबाईंनी एक नंबर केला आणि पुढच्या आगामी मैदानामध्ये पण फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पण आपल्या तेजाचं पण टॉपचंच निवेदन असणार, कारण की तुम्हाला माहिती आहेच दोन्ही पण टॉपचेच मित्रांनो खरेदी केले, तुम्हाला माहिती आहेच आपल्या विठ्ठलांनी भोंगाडॉन आणि चिक्या. त्यामुळे आगामी मैदानामध्ये पण ह्या सर्व नंदींना खूप शुभेच्छा. आणि आज तेजा तुम्हाला माहिती आहेच आणि चिक्या आणि भोंगा ही घरची मित्रांनो तीन गाड्या आल्या त्या, पण आज चांगले पळाली आणि तेजाने आजच्या मैदानामध्ये मित्रांनो आहे ना एक नंबर केला. पुन्हा एकदा दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो की आपल्या तेजाबाईंनी आजच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरली. खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.